सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाच्या निषेधार्थ वाई बाजार शांततेत बंद. सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत वाई बाजार इथं पोलीस कोठडीमध्ये मृत्यू पावलेले ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन वाई बाजार इथं बंद पुकारण्यात आला होता. या घटनेनंतर परभणीसह संपूर्ण महाराष्ट्रात लोण पसरलंय. सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. संविधानप्रेमी तरुण युवक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू प्रकरणात आज आनंदराज आंबेडकर यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदच्या अनुषंगानं वाई बाजार येथील सर्व दुकानं बंद ठेवून व सर्व गावकऱ्यांनी सहकार्य करून वाई बाजार शांततेत बंद ठेवण्यात आला. वाई बाजार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं शोकसभेचं आयोजन ठेवण्यात आले होते. यास मनोज कीर्तने, डॉक्टर झणक मानकर, अनवर खिच्ची, ज्येष्ठ पत्रकार सुभाष खडसे यांनी मनोगत व्यक्त केले आणि सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांना निवेदन देण्यात आले. यात मनोज कीर्तने, डॉक्टर झणक मानकर, परशुराम खंदारे, प्रल्हाद खडसे, अनाथ पिंडिक खंदारे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष खडसे, पत्रकार कैलास बेहेरे, पत्रकार अनवर खिच्ची, दिलीप पठाडे, प्रकाश खडसे, फिरोज खान पठाण, गोविंद पवार, मोबिन शेख, प्रल्हाद खडसे, सिद्धार्थ पारधे, अमित नवसागरे, सागर खडसे, पत्रकार अविनाश पठाडे, गौतम खडसे, प्रफुल्ल खडसे, निखिल भगत, ऋषिकेश भगत, ऋषिकेश खडसे, अजय खडसे, राज पारधे, विशाल पारधे, श्रीकांत मुजमुले, हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. शोकसभेचे प्रास्ताविक अनाथ पिंडिक खंदारे यांनी केले. Maharashtra Star 1 News प्रतिनिधी अविनाश पठाडे, माहूरगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.